अवैध, अनधिकृत आणि असंवैधानिक असतं हे आपण नवी मुंबईच्या विमानतळाच्या जमीन अधिग्रहणाच्या भूसंपादनाच्या विषयामध्ये पाहिलेलं आहे. त्या गावाचं नाव आठवत नाही आत्ता मला. आत्ता एक आठ पंधरा दिवसापूर्वीचीच बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालयाने तसे ताशेरे ओढलेले आहेत. त्याचं पुढं काय झालं, काय नाही झालं याच्यावरती आत्ता चर्चा करणं अभिप्रेत नाही आहे. आत्ता जे काही समोर आहे त्याबाबत एक मार्मिक प्रश्न आहे. तर आपणास काय वाटतं, आपलं मत काय? आणि जरी हे लाईव्ह संपलं, आपण जेव्हा केव्हा ऐकत असाल तेव्हा देखील आपण आपलं मत कळवू शकता. कारण इथं चाटबोर्डवरती पिन केलेला आहे मेसेज. आधी अधिसूचना स्थानिक वृत्तपत्रात जाहीर प्रकटनाद्वारे मगच संयुक्त मोजणी joint measurement at the rate M R X hyphen V six R YouTube चॅनलचं नाव आहे. कमेंटमध्ये आपली परिस्थिती कळवा असं तिथं आम्ही विनम्र आवाहन करत आहोत. सत्तावीस हजारपेक्षा जास्त गटधारक आहेत. कोणाचे शक्तिपीठचे शेकडो गावं आहेत, डझनावर तालुके आहेत आणि डझनभर जिल्हे आहेत. तर कुठंही कुठल्याही एका आशयाने विषय पुढं जाणं एवढं सोपं नाही आहे, तर आपण समजून घेऊ शकता. मार्मिक प्रश्न आहे की एकंदरीत अधिग्रहण प्रक्रियेमध्ये काय गदारोळ झाला, मनमर्जी झाली किंवा काय म्हणू शकतो त्याला, विनाकारण काहीतरी चुकीच्या मार्गाने जर गोष्टी झाल्या तर आज ना उद्या कोणी ना कोणी कोर्टात जाईल, मी सुद्धा जाऊ शकतो. त्याबद्दल अगदी तुम्ही निश्चिंत राहा. लक्षात आलं का? आणि ह्या सगळ्यातून काय होईल, तर ह्यासाठी काय तयारी आहे का? परत पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉरसारखी वर्षपूर्ती झाल्यामुळे अधिसूचना रद्द करून नवीन अधिसूचना जाहीर करण्याची नामुष्की शक्तिपीठवरती तर येणार नाही ना? किंवा स्थानिक वृत्तपत्रांमध्ये जाहीर प्रकटन नसल्यामुळे संयुक्त मोजणीला गडबड केलेली माघारी घेण्याची नामुष्की तर ओढावणार नाही ना? अशा वेगवेगळ्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवरती आजचा हा लाईव्ह अत्यंत काय म्हणू शकता तुम्ही प्रभावी आणि महत्त्वाचा आहे. मी परत एकदा जेवढी केवढी राज्य सरकार आहेत, केंद्र सरकार आहे, प्रशासन आहे, प्राधिकरण आहे आणि विशेष करून लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे त्यांना जाहीर विनम्र आवाहन करत आहे. आव्हान नव्हे, चॅलेंज नाही, स्पर्धा नाही आहे ही. अलग लक्षात, परत एकदा एक लक्षात घ्या. विनम्र आव्हान म्हणजे डोकं झुकवून नतमस्तक होऊन विनंती करत आहे की बाबांनो, वेळीच लक्ष घाला. संविधानिक डाव, राजकीय पेच किंवा राजकीय डाव संविधानिक पेच तर निर्माण करणार नाही ना? आणि आधीच वेठीस धरलेल्या वेगवेगळ्या कारणांनी महाराष्ट्राला आणखीन एका नवीन विषयावरती वेठीस तर धरलं जाणार नाही का? एवढीच एक पार्श्वभूमी उद्या परवाच्या, उद्या नाही परवा किंवा तेरवाच्या करमाळापूर येथील संयुक्त मोजणीच्या एका मिळालेल्या पत्रकाच्या पार्श्वभूमीवरती, जिथे की आपण गटधारकाचे नाव आणि नंबर खोडलेला आहे. आत्ता आज समजा मंगळवार आहे, तर गेल्या आठवड्यातच आपण ते पत्रक शॉर्टमध्ये व्हायरल केलेलं आहे. एकंदरीतच मित्रांनो, आपलं एकच आशय आहे, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. त्यानंतर एकच वाटतं की बाबा आजकाल एवढ्यात सांगतो मी सगळ्यांना, गुणांक एक आणि गुणांक दोनचे जे पत्रकं झळकवलेत त्या आशयाने किंवा आत्ता जे काही चाललेलं आहे, काय म्हणतो त्याला, सुधारित आवृत्तीचं जे चाललेलं आहे आत्ता कार्यक्रम, तर एक लक्षात घ्या, मागणाऱ्याला तेच दिलं जातं जे देणाऱ्याची इच्छा असते आणि पाठपुरावाला ते सगळं घेऊन येतो जे त्याच्या हक्काचं असतं. तर आपला आशयच तो आहे की बाबा आज ही जी समाजव्यवस्था आहे, अगदी छत्रपती शासनापासून आज संविधानिक राज्यघटनेचा स्वीकार केल्यापासूनची आत्ता ह्या क्षणापर्यंतची, तर ज्यावेळेस पण तुम्ही समाज जीवनाकडं, मानवी जीवनाकडं वळून पाहता, तर माणसासारखा चाणाक्ष कोणी नाही आहे. त्यांनी आपल्या कल्पकतेच्या जोरावरती मोठमोठे आव्हानं काय म्हणतात.